नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrowone dot com dot Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज Agrowone dot com dot Marathi प्रामुख्याने जी चर्चा आपण करणार आहोत, तर गावरान गोष्टीचा अवलंब करून जमिनीची सुपीकता आणि उत्पादन आपण कशा प्रकारे वाढू शकतो या अनुषंगाने चर्चा करणार. आता मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला गावरान गोष्टीचा अवलंब करून जमिनीची सुपीकता आणि उत्पादन जर वाढवायचं असेल तर जास्त काहीच करायचं नाही आहे, सगळं घरगुतीच आपल्याला वापरायचंय. आणि जर या पद्धतीचा वापर आपण शेती माध्यमात जर केला तर निश्चित स्वरूपात शाश्वततेने जमिनीची सुपीकता तर सुधारतेच, त्याचबरोबर उत्पन्नात जवळपास दीडीची वाढ ज्याला म्हणूया आपण किंवा दुपटीची वाढ होऊ शकते, पण सातत्याने करत राहणं हे गरजेचं आहे. आता हे जे काही गावरान गोष्टीचा अवलंब करून आपल्याला शेतीची जी काही सुपीकता वाढवायची किंवा उत्पादन वाढवायचंय, तर हे जे काही आहे हे डायरेक्ट जमिनीतून आपल्याला द्यायचं, याच्यात स्प्रे वगैरे करायचा नाही. आणि जो काही कार्यक्रम आपण राबवणार आहोत तर खूप घरगुती, म्हणजे जवळपास गाईचं किंवा बैलाचं जवळपास दहा किलो शेण आपल्याला लागणार आहे, त्याच्यानंतर गोमूत्र आपल्याला दहा लिटर लागणार आहे आणि गूळ आपल्याला फक्त दोन किलो लागणार, त्याच्यानंतर बेसन पीठ आपल्याला दोन किलो लागणार आणि वडाखालची म्हणा, पिपळा खालची म्हणा किंवा लिंबा खालची, मग ज्या ठिकाणी वैती वावर नाही अशा ठिकाणची एकच किलो माती आपल्याला लागणार. आता मित्र या ठिकाणी पहा, गाईचं किंवा बैलाचं दहा किलो शेण, त्याच्यानंतर गोमूत्र साधारण दहा लिटर, त्याच्यानंतर गूळ दोन किलो आणि बेसन जवळपास दोन किलो आणि एक किलो आपले कुठल्याही वडाच्या, पिपळाच्या किंवा निंबाच्या झाडाखालची माती एक किलो. आता ही सगळी सामुग्री गोळा केल्यानंतर आपल्याला साधारणपणे दोनशे लिटरचा प्लास्टिकचा ड्रम घ्यायचा आणि ही सगळी सामुग्री त्याच्यात टाकून द्यायची आणि व्यवस्थितपणे तो ड्रम पाण्याने भरून साधारणपणे बघा हा ड्रम आपल्याला जो आहे तर पंधरा ते वीस दिवस, आता जास्तीत जास्त हे सगळं मिश्रण आपल्याला दहा दिवसच आंबवावं लागतं, पण पंधरा दिवस धरू आपण, कारण का तर याच्यामध्ये जे बेसन आणि गुळ आपण टाकलेलं आहे तर याच्यामुळे जी जीवाणूंची संख्या त्या ड्रममध्ये जी तयार होणार आहे दहा बारा पंधरा दिवसात, हे जीवाणू ज्या वेळेस शेतीमध्ये जाणार आहेत, आता हे काही जे तयार होणारं जे मिश्रण आहे साधारणपणे जे दहा बारा दिवस आपण ठेवणार किंवा पंधरा दिवस, तर हे मिश्रण तयार झाल्यानंतर आता बघा हे आपण ड्रिपने सुद्धा देऊ शकतो किंवा पाणी जर दंडात चाललं तर त्या पद्धतीने बाबा टिपाडात नळ सोडूनही देऊ शकतो, पण ड्रिचिंगही करू शकतो. पण जर ड्रिपने आपल्याला द्यायचं असेल तर याच्यासाठी मग आपल्याला काय करायचंय की एक दुसरा प्लास्टिकचा ड्रम बुडाला आहे ना, बुडाला तळाला त्याला होल मारून घ्यायचे, त्याच्यानंतर एक चौथाई भाग म्हणजे ड्रम जर समजा चार फुटाचा आहे तर एक फूट त्याच्यात जाड वाळू टाकायची आणि हे जे काही आंबवलेलं मिश्रण आहे हे दहा ते बारा दिवस जेव्हा आंबवणार आहोत आपण, जसं हे शेण झालं, गूळ झाला, बेसन झालं, गोमूत्र झालं, तर हे ज्यावेळी ड्रिपनी जायचं त्यावेळेस ते फिल्टर होऊन जाणं गरजेचं आहे. जर ते शेणाचं चोथाड चाथाड जर आपण डायरेक्ट ड्रिपला लावून दिलं तर ते पुढे चालून ड्रिपरमध्ये जाऊन जाम होऊ शकतं. म्हणून साठी आपल्याला दुसरा एक ड्रम याच्यासाठी लागणार आहे का बा तो ड्रम घेतला, त्याला होल पाडले खाली बुडाला, एक वन फोर्थ म्हणजे जाड वाळूनी जर भरला आणि हे मिश्रण जर आपण त्याच्यात ओतलं तर ते बरोबर फिल्टर होऊन खालच्या याच्यातून जर आपण ते गाळलेलं जे काही मिश्रण आहे ते जर खाली ड्रमच्या खाली आपण पातेल्यात म्हणा किंवा मोठ्या भांड्यात धरलं आणि त्याच्यानंतर आपण कापड्याने गाळून किंवा उपरण्याने गाळून डायरेक्ट ड्रिपला जरी सोडून दिलं किंवा पाण्यावाटं ड्रिपमधूनही सोडलं तरी चालू शकतं. आणि खूप चांगल्या पद्धतीची जमिनीची सुपीकता आणि उत्पन्नात वाढ या ट्रीटमेंटनी होऊ शकते. आता मित्र गंमत अशी आहे का ज्या वेळेस आपण हे मिश्रण करणार, ज्या वेळेस हे दहा बारा दिवस समजा जसं आपण दहा बारा दिवसांनीच पाणी देतो, तर हे मिश्रण जर आपण एकदा एक एकराला सोडल्यानंतर हे दोनशे लिटर पाणी हे एक एकराला जवळपास पुरेसं पडतं आणि हे सोडल्यानंतर जर परत दुसरा ड्रम आपण तयार करून ठेवला तर पीक निघेपर्यंत जर या पद्धतीची ट्रीटमेंट आपण जर जमिनीला दिली तर मित्रांनो रासायनिक शेती चार ते पाच वर्षानंतर करण्याची अजिबात वेळ येणार नाही. पिकं पाहिजे तितकी निरोगी राहतील, विशेष करून ते रोगाला बळी पडणार नाही आणि जमिनीचा पोत म्हणजे हात घातला तरी तुमची जमीन डायरेक्ट हात त्या जमिनीत बुडू शकेल अशा पद्धतीची जीवाणूयुक्त जमीन आपली तयार. म्हणून साठी मी प्रस्तावनेत सांगितलं की गावरान गोष्टीचा वापर करून किंवा अवलंब करून जमिनीची सुपीकता आणि उत्पादन आपण कसं वाढू शकतो. आता मित्रांनो या ट्रीटमेंटनी तुम्ही एक एकर जमीन करून बघा आणि त्याच्यानंतर बाकीच्या फील्डवरती रासायनिक पद्धतीने करून बघा, दोघातला फरक आपल्याला दोन वर्षाच्या आतच कळून जाईल आणि आपल्याला कशा मार्गाने जायचं हा डिसिजन किंवा हा निर्णय आपला स्वयंभू आपला आपला होईल. तर मित्रांनो Agrowon dot com dot Marathi गावरान गोष्टीचा अवलंब करून जमिनीची सुपीकता आणि उत्पादन आपण कशा प्रकारचं वाढू शकतो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बहुतांश भावबंध मित्रांपर्यंत पाठवा. राम राम.